सदर आरोपी नगर जिल्ह्याचा आहे. त्याच्याकडनं गावठी कट्टा आणि 3 जिवंत काडतुसं, मोटारसायकल असा 1,79,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीला अटक करण्यात आला असून त्याच्यावर इतर गुन्हे दाखल आहे का याचा तपास करण्यात येत असल्याचं चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी सांगितलं आहे.
ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण एक गावठी कट्टा वर कारवाई केली आहे. या संदर्भात एक कारवाई कुठं आणि कधी केली आणि मुद्देमाल किती जप्त केला?
काल सायंकाळी 1700 चेक नाक्यावर नाकाबंदी करीत असताना आमच्या कर्मचाऱ्याला एक मोटरसायकल संशयित दिसली. तिला अडवले आणि चेक केलं असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि 3 जिवंत काडतुसं मिळून आली आणि 325 प्रमाणे 725 प्रमाणे कलम लावून पुढील तपास मी करीत आहे आणि एकूण माल आहे 1,79,000.
आरोपी कुठला आहे मॅडम?
आरोपी चिंचोरा, तालुका नेवासा, जिल्हा नगर.
अच्छा, तर त्याचा काही उद्देश काय होता? त्याच्यावर आधी काही गुन्हे दाखल वगैरे आहेत का?
गुन्हे दाखल नाही असं म्हणतोय तो, पण आम्ही तपास करतोय. तपासात काय निष्पन्न होईल पुढे बघू.
NTV news Marathi, Jalgaon.